पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातील अल्पवयीन मुलीस गावातीलच एका तरुणाने पळवून नेल्याची घटना घडली असून याबाबत पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे एका अनोळखी तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 24 मार्च रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातून दिनांक 20 मार्च 2025 रोजी रात्री 9 वाजे ते दिनांक 21 मार्च 2025 रोजी रात्री 2 वाजेचे दरम्यान अल्पवयीन मुलगी वय 17 वर्षे 9 महिने, रंग गोरा, उंची 4 9 इंच, बांधा सडपातळ, चेहरा गोल, अंगात निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट व काळ्या रंगाचे टी शर्ट सोबत कपडे, शैक्षणिक कागदपत्र, आधार कार्ड, फोटो व सोबत 40,000 रुपये रोख कार्डसह तीस तिचे राहते करून कुणीतरी अज्ञात तरुणाने फूस लावून व काहीतरी आमिष दाखवून पळवून घेऊन नेले आहे. तिच्या सर्वत्र शोध घेतला असता ती अद्यापर्यंत मिळून आली नाही म्हणून वडिलांनी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली आहे. तसेच मुलगीच गावातीलच एका तरुणाने पळवून नेले असल्याचा संशय देखील व्यक्त केला असल्याने अज्ञात तरुणाविरोधात पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिनांक 21 मार्च 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार शांतीलाल पगारे हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.